तर मुंबईत सकाळपासूनच मुसळधार पाऊस बरसतोय. ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबईत पावसाचा जोर वाढलाय. रस्ते आणि रेल्वे वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. मुंबईत सायन भांडूपमध्ये सखल भागात पाणी साचलेलं आहे. तर मुंबईसह उपनगरात धुवाधार पाऊस बरसतो आहे. ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबईच्या भागात सुद्धा पावसाचा जोर वाढलेला आहे. याचा फटका रस्ते आणि रेल्वे वाहतुकीवर होण्याची शक्यता आहे. तर मुंबईसह उपनगरांमध्ये सध्या पावसाची दमदार बॅटिंग पाहायला मिळते. सायन असेल, भांडूप असेल, अशा सखल भागांमध्ये सध्या पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. मात्र त्याचा रेल्वे किंवा रस्ते वाहतुकीला फटका बसू नये यासाठी यंत्रणा सज्ज आहे. ठिकठिकाणी पाण्याचा उपसा करण्यासाठी, निचरा करण्यासाठी पंप लावण्यात आलेले आहेत. मात्र सध्या मुंबईसह उपनगरात पावसानं दमदार बॅटिंग केल्याचं पाहायला मिळतंय. ही दृश्य भांडूप मधली आहेत. भांडूपमध्ये सखल भागात पाणी साचलेलं आहे. ही दृश्य भांडूप मधली आपण पाहतोय. भांडूपसह मुंबईत अनेक सखल भागांमध्ये, मग ते सायन माटुंग्याचा भाग असेल किंवा अंधेरीचे काही भाग असेल, जिथे सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. तर थेट जाणार आहोत दादरमध्ये.
Mumbai आणि परिसरात सकाळपासूनच पावसाचा जोर वाढलेला दिसून येतोय. अनेक सखल भागामध्ये आता पाणी साचण्यास देखील सुरुवात झालेली आहे. तरी काही प्रमाणात रेल्वेची वाहतूक मात्र सुरू आहे, धीम्या गतीने सुरू आहे. तिन्ही रेल्वेवरची वाहतूक सध्या त्या पद्धतीने दिसते. रस्ते वाहतुकीवर सध्या देखील परिणाम दिसत नाही आहे. परंतु मुंबईकरांचा विकेंड हा जोरदार पावसानं सुरू झालेला पाहायला मिळतोय. आपण सध्या शिवाजी पार्कमध्ये आहोत आणि शिवाजी पार्कच्या या संपूर्ण मैदानाला एक तळ्याचं स्वरूप आलेला पाहायला मिळतंय. तरी देखील इथं क्रिकेट खेळण्याची जी मजा आहे ती पावसात आणि खास करून या मुसळधार पावसात एक वेगळी असते आणि त्याचा आनंद लुटताना हे सर्व मुंबईकर तरुण तरुणाई दिसते, मुलं दिसत आहेत. आणि सध्या 2 दिवसांपासून पावसाचं वातावरण होतंच, परंतु आज सकाळपासून सध्या जास्त पाऊस सुरू झालेला पाहायला मिळतोय. Mumbai तसंच मुंबईच्या आसपासच्या परिसरामध्ये, खास करून कल्याण डोंबिवली या परिसरामध्ये देखील जोरदार पाऊस कोसळत आहे आणि त्याचा परिणाम जो आहे तो अनेक ठिकाणी सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. मुंबईत देखील शीतल सिनेमा असू दे, मिलन सबवे असू दे, या ठिकाणी पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. संबंधित ठिकाणावरची बस वाहतूक ही दुसऱ्या मार्गाने वळवण्यात आलेली आहे. सध्या तरी कुठेही वाहतूक कोंडी ही सकाळच्या सत्रामध्ये दिसून येत नसले तरी जो पावसाचा जोर पाहता थोड्या वेळाने काही कालावधीनंतर यामध्ये बदल झालेला पाहायला मिळू शकतो. अशाच प्रकारचा जर पाऊस सुरू राहिला तर अनेक भागामध्ये पाणी साचू शकतं आणि त्याचा परिणाम वाहतूक कोंडीवर देखील होऊ शकतो. व्हिडिओ जर्नलिस्ट मनीष पवेकरसह कृष्णात पाटील, झी मीडिया, Mumbai.